कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, माढा, सोलापूर, सातारा आणि बारामती पश्चिम महाराष्ट्रात असणारे हे सात मतदारसंघ ज्यांचं मतदान तिसऱ्या टप्प्यात पार पडतंय. या सात मतदारसंघात कोणे एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचं चांगलंच वर्चस्व होतं, पण देशभरातल्या मोदी लाटेत एक एक किल्ला ढासळत गेला. चौदाच्या पहिल्या लाटेत सांगली, हातकणंगले, सोलापूर या तीन मतदारसंघात भाजप घुसली. एकोणीसच्या दुसऱ्या लाटेत कोल्हापूर आणि माढ्यात सुद्धा भाजप घुसली. आता भाजपनं नंबर लावलाय तो बारामती आणि साताऱ्याचा, पण पवारांनी पुन्हा डाव टाकले. सोलापूर, माढा, सातारा, कोल्हापूर ही हातातनं निसटत असताना इथं काँग्रेस राष्ट्रवादी रेसमध्ये आली आहे. हातकणंगले ठाकरे सेनेनं रेसमध्ये आणली आहे. आता यावरचा सगळ्यात प्रमुख उतारा म्हणजे कुठला, तर मोदींच्या सभा. आता याच सात लोकसभा मतदारसंघांसाठी मोदींच्या सभा लावण्यात आलेल्या आहेत. एका दिवसात मोदीजी तीन तीन सभा घेणार आहेत. संपूर्ण दिवस ते या भागासाठी देणार आहेत. साहजिकच पवारांना पलटवार करू न देणं हे भाजपचं प्रमुख टार्गेट असणार आहे. मोदींच्या सभेतनं भाजपने वातावरण फिरवण्याचे कसे डाव टाकलेत, हे डाव भेदणं पवारांची खरी कसोटी कशी ठरणार आहे समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. तारीख सत्तावीस एप्रिल म्हणजे आज मोदींची पश्चिम महाराष्ट्रातली पहिली सभा होतीये ती कोल्हापुरात. आता या सभेचा इम्पॅक्ट होईल तो कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभेवरती, कमी जास्त प्रमाणात सांगली लोकसभेवर सुद्धा. दिनांक एकोणतीस एप्रिल मोदींची सभा होतीये ती सोलापुरात, ज्याचा प्रभाव सोलापूर, धाराशिव आणि माढ्याच्या लोकसभेवर होईल. त्यानंतरची एकोणतीस एप्रिललाच होणारी दुसरी सभा आहे ती म्हणजे कराडमध्ये, ज्याचा प्रभाव हातकणंगले, सातारा आणि माढा लोकसभेवर होईल. एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी मोदींची लगोलाग तिसरी सभा आहे ती म्हणजे पुण्यातल्या रेसकोर्सवर, याचा प्रभाव होईल तो पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ या लोकसभांवरती. तिसऱ्या टप्प्यात येणाऱ्या बारामतीसाठी विशेषतः बारामतीच्या वेशीवर असणाऱ्या मतदारांवर प्रभाव टाकणारी ही मोदींची सभा असू शकते. लगोलाग अगदी पुढच्याच दिवशी तीस एप्रिलला सकाळी साडे अकरा वाजता मोदींची सभा होतीये ती माळशिरसमध्ये, ज्याचा प्रभाव माढा, सोलापूर आणि बारामती या लोकसभांवर दिसून येईल. तीस तारखेलाच मोदींची आणखी एक सभा होतीये ती धाराशिवला. पण आता आपण मुख्यतः पश्चिम महाराष्ट्रातल्या सभांचा इम्पॅक्ट पाहतोय. अर्थात मोदींच्या सभांमुळे पश्चिम महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यात येणाऱ्या कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, माढा, सोलापूर, सातारा आणि बारामती या सात लोकसभा मतदारसंघांवरती निश्चितपणे प्रभाव पडेल असं म्हटलं जातंय. आता हे सात लोकसभा मतदारसंघ का महत्वाचे आहेत, इथे भाजप का नव्हती, ती कशी आली आणि वारं कसं उलटं फिरलं याची चर्चा का चालू आहे, हे सगळं मतदारसंघानुसार थोडक्यात समजावून घेऊयात. सुरुवात करूयात ती कोल्हापुरापासून. दोन हजार चौदाच्या लाटेत महाडिकांमुळे राष्ट्रवादीनं ही जागा राखली. याचाच अर्थ मोदींची लाट असली तरी खमक्या उमेदवार दिला आणि बेरजेचं राजकारण केलं तर ती इम्पॅक्टफुल ठरत नाही हे पूर्वी दिसून आलंय. महाडिक आणि बंटी पाटील एकत्र असल्याचा फटका तेव्हा शिवसेनेच्या उमेदवाराला बसला होता.
पण दोन हजार एकोणीसला बंटी पाटलांनी सेनेच्या उमेदवाराला मदत केली, स्थानिक गणितं फिरली आणि शिवसेनेची जागा कोल्हापुरात लागली. ही पूर्वापार जागा होती काँग्रेसची, पुढे राष्ट्रवादीच्या मंडलिकांकडे गेली. तिकीट नाकारल्यानं बंडखोरी करून मंडलिकच निवडून आले. पण एकोणीस मध्ये पहिल्यांदा कोल्हापुरात शिवसेना निवडून आली. यंदा भाजपला ही जागा कठीण होती, पण राष्ट्रवादी फुटली आणि हसन मुश्रीफ महायुतीत आले. त्यामुळे कोल्हापूर महाविकास आघाडीसाठी अवघड झाली. महायुतीकडून एकतर्फी झालेला सामना शरद पवारांनी शाहूंना हेरून रेसमध्ये आणला. आता त्यानंतर येते ते सोलापूर. दोन हजार चार ला सुभाष देशमुख निवडून आल्यानं सोलापूर सापडू शकतं याची जाणीव भाजपला झाली होती. चौदा साली शरद बनसोडेंनी सुशील कुमारांना पाडत भाजपकडे हा मतदारसंघ घेतला. एकोणीसला तिरंगी सामन्याचा फटका सुशील कुमार शिंदेंना पुन्हा बसला. यावेळी शिंदे कुटुंबातलं कोण मैदानात नसेल, प्रणिती शिंदे भाजपकडे जातील असं बोललं जात होतं. पण प्रणिती शिंदे काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार झाल्या आणि भाजपची सोलापूरची हक्काची जागा काँग्रेसनं रेसमध्ये आणली. हातकणंगलेबद्दल बोलायचं तर या लोकसभा मतदारसंघातनं राजू शेट्टी दोन हजार नऊ साली निवडून आले. चौदा साली राजू शेट्टींनी भाजपला पाठिंबा दिला आणि मोदी लाटेत आपली जागा अजून मजबूत केली. एकोणीस साली त्यांनी भाजपची साथ सोडली आणि इथनं शिवसेनेचे धैर्यशील माने निवडून आले. एकोणीस पासून खऱ्या अर्थानं इथनं काँग्रेस राष्ट्रवादी तडीपार झाली. आता होणाऱ्या तिरंगी लढतीत शिवसेनेचा ठाकरे गट आता इथनं रेसमध्ये आलाय. आता येऊयात सांगलीच्या जागेकडं. सांगलीची जागा म्हणजे काँग्रेस कधीच न हरलेली जागा. पण दोन हजार चौदा साली मोदी लाटेचा सांगलीमध्ये फटका बसला आणि सलग दोन टर्म भाजपचे संजय काका इथनं निवडून येत आहेत. गेल्या वर्षी वंचितचा फायदा संजय काकांना झालाय असं आजही बोललं जातं. यंदा मात्र विशाल पाटलांनी दावा ठोकला, उमेदवारीचा घोळ झाला आणि परत एकदा सामना तिरंगी झालाय. पण दादा गटाला नाकारलं जाण्यामुळं विशाल पाटलांच्या मागं सहानुभूतीचा फॅक्टर तयार झालाय आणि जागा रेसमध्ये आली आहे. आता येऊयात माढ्याकडं. पूर्णपणे माढा एकतर्फी होती. आजवर भाजपला ही जागा कधीच ताब्यात घेता आली नव्हती. पण दोन हजार एकोणीस साली मोहिते पाटलांना भाजपात घेऊन भाजपनं कमाल केली आणि निंबाळकरांना इथनं खासदार केलं. यावेळी भाजपनं मोहिते पाटलांना गृहीत धरलं, पवारांनी मोहिते पाटलांवर जाळं फेकलं आणि ही जागा रेसमध्ये आणली. आता येऊयात राहिलेल्या जागांकडे, अर्थात सातारा आणि बारामती, जिथं भाजपला कधीच प्रवेश करता आला नाही. पण यावेळी भाजपला तो काहीही करून करायचाच आहे. साताऱ्यात पक्षांतर करूनही उदयनराजे गळाला लागून सुद्धा भाजपला ही जागा पोटनिवडणुकीत मिळवता आली नव्हती. विजयी झालेल्या उमेदवारांना घेऊन पुन्हा पराभूत करण्याची कामगिरी भाजपनं करून दाखवली. आजवर पक्षाच्या चिन्हावर भाजपला सातारा कधीच मिळाली नाही, पण यंदा मात्र सातारचा गड भेदायचा हे भाजपनं निश्चित केले. तरी सुद्धा मैदान प्रचंड अवघड आहे. बारामतीतनं अजित पवार विरुद्ध शरद पवार असा विचार न केलेला सामना सुरू झालाय आणि बारामतीतनं अजितदादा रेसमध्ये आले. थोडक्यात भाजपनं बारामती रेसमध्ये आणली, पण मागच्या महिन्याभरात उमेदवार देऊन काँग्रेस आणि शरद पवारांनी उर्वरित सातही जागेवरचा सामना लोडमध्ये नेलाय.
जिथं भाजप पक्की जिंकणार, कधीच न जिंकणाऱ्या सातारा बारामतीच्या जागा मारणार असं म्हटलं जात होतं, ते एक हाती सोपं होतं. ते गणित मात्र आता अवघड ठरत गेलंय. आता हा सगळा आढावा घेतल्यानंतर लक्षात येतं की भाजपला बारामती आणि सातारा कधीच घेता आलं नव्हतं. भाजपनं त्यासाठी गेल्या पाच वर्षात बारामतीची जोरदार फिल्डिंग लावली, साताऱ्याचीही लावली. पण या दोन्ही मतदारसंघांवर लक्ष देत असताना भाजपकडे आलेल्या मतदारसंघातलं मात्र वातावरणच बदलायला लागलं. कुठं बंडखोरी नडायला लागली तर कुठं हातची माणसं हातात आलीच नाही. आता हाच भाग पुन्हा आपल्याकडं खेचून घेण्यासाठी शरद पवार आणि काँग्रेस अगदी तुल्यबळ ठरू शकतात. नेमकं कसं, तर शरद पवार आणि काँग्रेस पुन्हा याच भागातनं सत्तेत आले तर त्यांचं वर्चस्व शुगर बेल्टवर निर्माण होतं. ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदार या दोन्ही गोष्टींवर नियंत्रण मिळवणं पवारांना सोपं जाऊ शकतं, ज्याचा फायदा पवारांना राजकारणात टिकून राहण्यासाठी होतो. हाच भाग मराठा मतदार बहुल भाग म्हणून देखील ओळखला जातो. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातला हा मराठा प्रस्थापित मराठा म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळेच गाव पुढाऱ्यांनी पवारांचं नेतृत्व, काँग्रेसचं नेतृत्व पुन्हा स्वीकारायला सुरुवात जर केली तर भाजपला इथं पुन्हा घुसणं प्रचंड कष्टाचं आणि अडचणीचं होऊ शकतं. साहजिकच शरद पवार आणि काँग्रेसला वेळीच रोखायचं असेल तर मोदी फॅक्टरवर निवडणुका आणून उडालेला धुरळा शांत करणं गरजेचं ठरतं. यातनंच मोदींच्या सभांचं नियोजन लावण्यात आलंय असं पाहायला मिळतंय. आताची मोदींची कोल्हापूरमधली पहिली सभा आहे. आता इथनं मोदीजी ज्योतिबा आणि अंबाबाईला वंदन करून शुगर पॉलिटिक्सवर बोलू शकतात. इथेनॉल बाबतीतली पॉलिसी स्पष्ट करून शुगर पट्ट्यातल्या शेतकऱ्यांवर इम्पॅक्ट टाकू शकतात. यानंतरच्या काळात पुण्यात होणाऱ्या सभेतनं मोदीजी बारामती लोकसभेतील वेशीवरच्या मतदारांना आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न करतील. इथनं पंतप्रधान नरेंद्र मोदी काँग्रेसला आपल्या रडारवर आणू शकतात. त्यानंतर सोलापुरातनं दलित बौद्ध समाजाबाबत केंद्र स्तरावरती गाजेल असं स्टेटमेंट मोदी करू शकतात. विशेषतः मुस्लिम आणि दलितांचं ध्रुवीकरण रोखण्यासाठी जे डावपेच आखले जात आहेत त्या संदर्भात मोदी सोलापूरच्या सभेत बोलू शकतात, ज्याचा परिणाम होऊ शकतो. माळशिरसच्या सभेचा इम्पॅक्ट बारामती आणि माढा दोन्ही लोकसभांमध्ये होणार आहे. त्यामुळे इथनं पंतप्रधान नरेंद्र मोदी घराणेशाहीचा मुद्दा हायलाइट करत सुप्रिया सुळेंसह मोहिते पाटलांवर सुद्धा टीका करू शकतात. पाणी प्रश्न आणि कृष्णा भीमा स्थिरीकरणात आलेलं अपयश हे अधोरेखित करत निंबाळकरांनी पाण्याच्या सोडवलेल्या प्रश्नांना अधोरेखित करून पंतप्रधान नरेंद्र मोदी पवारांनी दोन हजार नऊ ते चौदाच्या काळात माढ्यातनं खासदार असताना नक्की काय केलं हा प्रश्न उपस्थित करू शकतील. आता मोदींची कराडची सभा देखील महत्वाची असेल, कारण हातकणंगले लोकसभेतील शिराळा आणि वाळवा या दोन मतदारसंघांसह साताऱ्याच्या दक्षिण लोकसभेवर त्याचा मोठा इम्पॅक्ट होईल. तसंच माढ्यातील माण खटाव आणि सांगलीतील पलूस कडेगाव मतदारसंघात सुद्धा कराडच्या सभेचा इम्पॅक्ट जाणवू शकतो. यशवंतराव चव्हाणांचा संदर्भ देऊन उतरत्या वयात यशवंतरावांकडे दुर्लक्ष झाल्याचं सांगून शरद पवारांना या सभेतनं नरेंद्र मोदी लक्ष्य करू शकतात.
माळशिरस, कराड, पुणे ही ठिकाणं पाहिली तर बारामतीत सभा घेऊन त्याचा रिव्हर्स इम्पॅक्ट होण्यापेक्षा नरेंद्र मोदींच्या सभा या आजूबाजूला लावण्यात आल्यात हे लक्षात येतं, जेणेकरून बारामतीचं गणित देखील सुटेल आणि आजूबाजूचे मतदारसंघ हे सोपे होतील. थोडक्यात काय तर सभांमधनं मोदींनी मोठी फिल्डिंग लावली आहे. तीस तारखेनंतर फक्त सहा दिवस शरद पवारांच्या हातात असतील. या सहा दिवसात मोदींच्या सभांचा धुरळा खाली बसवून पवारांना त्यांचा इम्पॅक्ट वाढवावा लागणार आहे. त्यामुळे शरद पवार ही फिल्डिंग नक्की कशी भेदतात आणि पुन्हा एकदा शुगर पॉलिटिक्ससह पश्चिम महाराष्ट्राच्या केंद्रबिंदूवर येतात का हे पाहणं गरजेचं ठरू शकतं. तुम्हाला काय वाटतं, पश्चिम महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभा इम्पॅक्टफुल ठरतील का की शरद पवार इथला डाव मारतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोल व्हिडिओचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.